मुंबईकरांना अत्यंत आवश्यक अशा सूचना सध्या प्रशासनातर्फे देण्यात आलेल्या आहेत. जर काम असेल, आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा, प्रशासनानं या सूचना केल्यात. सध्या पावसाचा जोर मुंबईमध्ये प्रचंड वाढलेला आहे आणि त्यामुळे प्रशासनाकडून हा अलर्ट देण्यात आला आहे. अनावश्यक प्रवास टाळा, सावधगिरी बाळगा अशा या सूचना करण्यात आल्या आहेत आणि कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये एक शून्य शून्य एक एक दोन किंवा एक शून्य तीन वर कॉल करण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. तुमची सुरक्षितता नेहमीच प्रथम आहे आणि तीच प्राथमिकता आहे असं प्रशासनानं सांगितलेलं आहे. तेव्हा अनावश्यक प्रवास टाळा. मुंबईमध्ये पावसाचा जोर वाढलेला असल्यामुळे प्रशासनानं हा अलर्ट दिलेला आहे आणि कुठलीही आपत्कालीन परिस्थिती या पावसामध्ये असेल तर एक शून्य शून्य एक एक दोन किंवा एक शून्य तीन या क्रमांकावर कॉल करा. आवश्यक प्रवास टाळा आणि सावधगिरी बाळगा अशा सूचना प्रशासनातर्फे देण्यात आलेल्या आहेत. सध्या मुंबईमध्ये पाऊस प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आता वाढलेला आहे आणि हा जोर वाढलेला आहे पावसाचा आणि त्यामुळे अर्थातच मुंबईमध्ये परिस्थिती सध्या कशी आहे याचा आढावा घेतात आमचे प्रतिनिधी आणि त्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्याबरोबर जोडले गेले. दादर इथल्या हिंदू कॉलनीमधून तर सायन या भागामध्ये लक्ष ठेवून आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे. सर्वात आधी आपण जाऊया हिंदू कॉलनीमध्ये काय परिस्थिती आहे जाणून घेऊया महेशकडून. महेश, काय नेमकी परिस्थिती सध्या दादरमधल्या हिंदू कॉलनी भागात दिसतीये?
नक्कीच आठवड्याचा पहिला दिवस आणि आठवड्याच्या पहिल्या दिवशी मुंबईकरांना तारेवरची कसरत करावी लागते आणि ती यामुळे की मुंबईतल्या बऱ्याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. मी उभा आहे मुंबईतल्या दादर हिंदू कॉलनीमध्ये. या ठिकाणची दृश्य आता आपल्याला पाहायला मिळत आहेत की कशा प्रकारे पाणी या ठिकाणी साठलेलं आहे, सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. माझ्या डाव्या बाजूला ही दादर हिंदू कॉलनी तुम्हाला पाहायला मिळते. सोसायट्यांमध्ये पाणी गेले त्यामुळे काही गाड्या मध्येच अडकलेल्या आहेत, काही जण काही गाड्या या ब्रेकडाऊन होऊन त्या ठिकाणी उभ्या आहेत. तर दुसरीकडे माझ्या उजव्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर या उजव्या बाजूला दादरकडे जाणारी वाहतूक आणि सायन ट्रॉम्बे रोड जो आहे, जो वाशीच्या दिशेने जाणारा जो हा रोड आहे तो सुद्धा ट्रॅफिक जाम झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि याचा परिणाम मुंबईच्या जनजीवनावर झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. रस्त्यावरची वाहतूक ही खोळंबलेली आहे, ट्रॅफिक जाम झालेला आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांना आता लवकर सोडण्यात आलेला आहे.
अगदी असे संपर्कात राहा महेश, आपल्याकडून माहिती जाणून घेत राहणार आहोत.
या ठिकाणी.
आणि मोठी बातमी येते मुंबईमध्ये पावसामुळे मुंबईतल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे आणि पावसामुळे मुंबईतल्या शाळांना आता सुट्टी जाहीर केली आहे. दुपारच्या सत्रातल्या शाळा आज एकूणच भरणार नाहीत असं या सूचनेमुळे आता समोर येत आहे. तर सकाळच्या सत्रातल्या शाळा आता आधीच सकाळपासून सुरू असल्यामुळे आता त्यांच्या संदर्भातला काय नेमका निर्णय होतोय ते काही वेळामध्ये कळेल. मात्र दुपारच्या सत्रातल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सध्या मुंबईमध्ये पावसाचा जोर वाढत चाललाय आणि या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. पावसाचा जोर वाढलेला असल्यामुळे सध्या मुंबईमध्ये एक अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण होती आहे आणि त्यामुळे हा एक अलर्ट आहे आणि शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर सध्या रस्ते वाहतूक मंदावलेली आहे, अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि पुढे कुठल्याही अनुचित प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी मुंबई महापालिकेनं सूचना जारी केलेल्या आहेत. तर या वेगवेगळ्या सूचनांमध्ये आता आणखी एक मोठी बातमी ती म्हणजे पावसामुळे मुंबईतल्या शाळांना आज सुट्टी जाहीर झाली आहे. त्यामुळे दुपारच्या सत्रातल्या शाळा आता मुंबईमध्ये भरणार नाहीयेत. मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत सध्या पाऊस आहे, ठिकठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे दुपारच्या सत्रातल्या शाळा आता भरणार नाहीयेत. आणि पुन्हा एकदा आपण जाऊया मुंबईतल्या पावसाच्या परिस्थितीकडे आणि गांधी सायन मार्केट इथे आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सुद्धा आपल्या बरोबर आहेत. लक्ष ठेवून येते संपूर्ण परिस्थितीवर जाणून घेऊया गोविंदकडून काय नेमकी परिस्थिती सध्याची सायनमध्ये. गोविंद, काय हे सक्शन पंप सुरू झाले का आणि काही सुधारणा झाली आहे का? कारण पाण्याचा निचरा मघापर्यंत होत नव्हता, आता काय परिस्थिती आहे?
सेक्शन पंप जे आहेत ते सुरू झालेले आहेत, परंतु पावसाची जी संततधार आहे ती आणखी तशीच सुरू असल्यामुळे या परिसरातला पावसाचा पाण्याचा जो निचरा आहे तो मात्र झाल्याचा दिसत नाही. आपण जर बघत असाल तर समोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरल्याचं पाहायला मिळतं आहे. डावीकडे या ठिकाणी पाणी भरलेलं असल्यामुळे जी वाहतूक जी आहे, जी ब्रिजवरून येणारी जी वाहतूक आहे त्या वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि संपूर्ण सा सायन म्हणजे गांधी मार्केट ते सायन हॉस्पिटलपर्यंतची ही वाहतुकीची कोंडी झाल्याचं चित्र आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी दरवर्षीच मोठ्या प्रमाणात पाणी भरत असतं. हा सकल भाग असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरत असल्यामुळे महापालिकेकडून तब्बल तीन सेक्शन पंप जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. तिन्ही पंप कार्यान्वित आहेत, परंतु पावसाचा जोर एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पाण्याचा निचरा जो आहे तो होताना दिसत नाहीयेत आणि याच साठलेल्या पाण्यातून वाहन चालक जे आहेत ते आपलं मार्गक्रमण करताना दिसत आहेत. आता जी आपण या ठिकाणी एस टी महामंडळाची एक बस बघतो आहोत, औंध मार्गे आलेली पुणे दा दादर, तर ती या ठिकाणी पूर्णपणे पाण्यातून मार्गक्रमण करताना दिसते आहे. संपूर्ण मुंबईकर जे आहेत त्यांना या प-, पडलेल्या पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसताना पाहायला मिळतो आहे. काही चाकरमानी आहेत किंवा बाईक स्वार आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर सांगितलं की हा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे, परंतु ठोस उपाययोजना ज्या आहेत त्या महापालिकेकडून असतील किंवा प्रशासनाकडून असतील होताना दिसत नसल्याचीही नाराजी लोक व्यक्त करताना दिसत आहेत. आज सकाळपासूनची जर आकडेवारी बघितली तर आज सकाळपासून मुंबईमध्ये जवळपास पासष्ट ते सत्तर मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडल्याची नोंद असल्याचं महापालिकेकडून सांगण्यात येत आहे. दुसरीकडे रस्ते वाहतूक काही ठिकाणी डायव्हर्टही करण्यात आलेले आहे. खास करून सायन्स सर्कल या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. चेंबूरमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झालेली आहे. चेंबूर सांताक्रूज लिंक रोड जो आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झालेली आहे. त्यामुळे या सर्व भागातली जी वाहतूक आहे ती अन्यत्र वळवण्यात आलेली आहे. महापालिकेकडून आवाहन करण्यात आलेलं आहे की महत्त्वाचं काम नसेल तर घराबाहेर पडू नका आणि सर्वांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. स्वतःची काळजी घेण्यासंदर्भातल्या सूचना महापालिका प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहे. आपण बघत असाल तर पाण्याचा प्रवाह किती मोठ्या प्रमाणात आहे. या येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, गाड्याचे पूर्ण टायर जे आहेत ते पाण्याखाली गेल्यामुळे या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे याचा अंदाज येऊ शकतो. काही गाड्या ज्या आहेत या ठिकाणी पाण्यामध्ये यापूर्वीच बंद पडलेल्या आहेत. वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत असल्याचं चित्र आहे. एकूणच काय तर संपूर्ण परिसरामध्ये भरलेल्या पाण्यामुळे मुंबईकर जे आहेत त्यांना मात्र याचा मोठ्या प्रमाणात फटका बसताना पाहायला मिळतो आहे. अनुपमा,
अगदी गोविंद, निश्चितच सायनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं अजूनही चित्र तसंच आहे, कारण पावसाची संततधार अजूनही कायम आहे. आपण जाऊया पुन्हा एकदा हिंदू कॉलनीमध्ये दादर इथं आमचे प्रतिनिधी महेश बागल संपूर्ण या परिसरावर लक्ष ठेवून आहेत आणि या ठिकाणी सुद्धा वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
कपडे आउट आउट.
हिंदू कॉलनीमधली काही दृश्य आहेत. तर सध्या महेश आपल्या संपर्कात आहे. महेश, काय नेमकी परिस्थिती दादरमध्ये आता दिसतीये? काय तिथेही पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलाय का? आणि महत्त्वाचं म्हणजे महापालिकेचे प्रशासकीय प्रशासन त्या ठिकाणी यंत्रणा पोहोचली आहे का आणि काय नेमक्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी केल्या जात आहेत?
नक्कीच, ज्या ठिकाणी मी उभा आहे तो दादर हिंदू कॉलनीचा परिसर आहे आणि हा परिसर डाऊन परिसर म्हणून ओळखला जातो, कारण पाऊस जर मोठा झाला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात water logging होतं आणि हे वॉटर लॉगिंगची दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहता या ठिकाणी सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि याच्या बाजूला जो हायवे गेलेला आहे, खास करून या रस्त्यावरच्या दुतर्फा जी वाहतूक आहे ती या ठिकाणी जाम झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. वाहतुकी वाहतूक जी आहे ती खोळंबल्याचं पाहायला मिळत आहे. सायनच्या दिशेने जाणारी ट्रा ट्रॅफिक असेल किंवा मुंबई मुंबईच्या भायखळा किंवा लालबागच्या दिशेने जाणारी ट्रॅफिक असेल, त्या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
साहजिकच आहे, याचा फटका मुंबईकरांना बसलेला आहे. बहुतांश लोकांनी आता घरी परतण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे, कारण शाळांना सुट्टी जाहीर झालेली आहे, त्यामुळे दुपारच्या शाळा भरणार नाहीयेत.
हम्म
महानगरपालिकेकडून सांगण्यात येत आहे की ज्या ज्या ठिकाणी water logging झालेलं आहे त्या ठिकाणी युद्ध पातळीवर काम सुरू आहे. पाण्याचा निचरा लवकरात लवकर कसा करता येईल यासाठी त्यांनी आपली कंबर कसलेली आहे. स्थानिक प्रशासनाचं हे आपल्याला आता एक जे प्रशासनाने जो काही खुलासा केलेला आहे तो अशा प्रकारचा आहे. मात्र रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती मोठ्या प्रमाणात खोळंबल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे बंपर टू बंपर ट्रॅफिक लागलेला आहे. सकाळपासून पाऊस पडतोय आणि याच्या याबद्दलचा इशारा हवामान खात्याकडून अगोदरच देण्यात आलेला होता, त्यामुळे प्रशासनाकडून योग्य ती दखल घेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
हम्म
मात्र पाऊस आता एवढा पडतोय की त्याचा परिणाम मुंबईच्या जनजीवनावर झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. रस्ते वाहतूक ही खोळंबलेली आहे. खास करून दादर, माटुंगा, सायन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, बस असतील, ट्रक्स असतील, हे सगळे या ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत, प्रवासी अडकलेले आहेत, एस टीच्या बसेस या ठिकाणी अडकलेल्या आहेत आणि एकंदरीत इथे नागरिकांना त्रास होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपल्यासोबत एक व्यक्ती, एक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, तुम्ही कुठून आला होता?
मी आता जी टी पी स्टेशनवरून, जी टी पी प्रतीक्षा नगरवरून.
अच्छा, तुमच्या मुलाला कुठे घेऊन शाळेत गेला होता?
हां हां इथं शिवाजी विद्यालयामध्ये गेलो होतो.
हा,
भरपूर पाणी साचलेलं आहे आणि अ, माटुंगा सर्कल ते अ, केसरी आपलं हे अ, शिवाजी विद्यालय सगळं पाणी भरलेलं आहे.
अच्छा,
टू व्हीलर यांना सगळ्यांना प्रॉब्लेम होतोय, सगळं फोर व्हीलर.
शाळेकडून काय सांगण्यात आलं तुम्हाला?
शाळेतून अ, सुट्टी दिली शाळेतून जास्त पाऊस झाल्यामुळे.
अच्छा, मग आता जाताना खूप अडचणीचा सामना करावा लागतोय तुम्हाला?
हां. अ, ज- जाईल कसा याच याच विचारात आहे मी, कसं जाणार कसं नाही.
अच्छा,
आता बघू किती वेळ लागतो, ऑफिसला पण जायचंय, दुपारची ड्युटी आहे.
अच्छा, अच्छा,
तर बघू आता कसं होतंय काय होतंय.
नक्की. तर आपण ठिकाणी पाहिलं की कशा प्रकारे शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. आपल्या पाल्यांना घेण्यासाठी त्यांचे पालक शाळेकडे गेलेले होते, मात्र आता असं ट्रॅफिक बघून त्यांनाही प्रश्न पडलेला आहे की कशा प्रकारे आता घरी पोहोचायचं आणि त्यानंतर ऑफिसला कसं पोहोचायचं, असं चाकरमान्यांना आता पडलेलं आहे.
खरंय खरंय
काही ठिकाणी या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्या ब्रेकडाऊन झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि टॅक्सी ड्रायव्हरची गाडी, माझ्या बाजूला ही जी टॅक्सी आहे ही टॅक्सी ब्रेकडाऊन झालेली आहे. या ठिकाणी ही गाडी सुद्धा ब्रेकडाऊन झालेली आहे. तर रस्त्यावरची वाहतूक जी आहे ती खोळंबलेली आहे. एकंदरीत पाहता जर पावसाचा जोर असाच राहिला तर चित्र आणखी विदारक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
खरंय महेश, आपण खरे महेश, ज्या मुंबईकरांबरोबर आपण आता बोललो, खरं तर एक प्रातिनिधिक उदाहरण म्हणावं लागेल.
त्यामुळे प्रशासनाकडून
मात्र मुंबईकर जे असे अनेक आता घराबाहेर पडलेले आहेत, ते आपल्या कार्यालयाकडे जातात, मुलांना आणण्यासाठी जात आहेत. कशा प्रकारे आता आपल्या इच्छित ठिकाणी पोहोचायचं, घरी पुन्हा कसं पोहोचायचं असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. तर सध्या रस्ते वाहतूक तर मंदावली आहे, संपूर्ण जनजीवन मुंबईतलं सध्या या पावसामुळे प्रभावित झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर इकडे ठाणे रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी झालेली आहे आणि ठाण्याहून सी एस एम टी तसंच कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. प्लॅटफॉर्मवर तुफान गर्दी झाली आहे आणि सकाळपासून पडत असणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका हा थेट आता मध्य रेल्वेला बसलेला पाहायला मिळतोय. घाटकोपर, कुर्ला, सायन या भागामध्ये मध्य रेल्वेच्या रुळांवर पाणी साचलंय आणि मध्य रेल्वेची वाहतूक तब्बल दहा ते पंधरा मिनिटं सध्या उशिरानं सुरू आहे. त्यामुळे वेळापत्रक पूर्णपणे आता कोलमडलेलं आहे. मध्य रेल्वेचे प्रवासी सध्या रेल्वेची वाट पाहतात, ताटकळतात. सध्या रेल्वे वाहतूक विस्कळीत झालेली आहे.
Zee चोवीस तास.